नमस्कार मंडळी, आज आपण म्हणजे प्रतीक्षा पाटील यांनी सांगितलेलं मस्त जगा व तुलना करू नका या गोष्टीचा पूर्ण अर्थ आपण काढला तर किती म्हणजे भयानक आहे. तुम्हाला मी त्यांची म्हणजे कथा सांगणार आहे. तर तुम्ही म्हणजे त्यांचं म्हणजे वय अठ्ठावीस वय होतं प्रतीक्षा पाटील यांचं. आणि त्यांनी आज आज माझ्याकडे काय नाही आहे, गाडी आहे, बंगला आहे, नवरा क्लास वन अधिकारी आहे, त्यांचे वडील अध्यक्ष होते व म्हणजे आजकाल कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल हे सांगता येत नाही, असं ते प्रतीक्षा पाटील शेवटच्या दिवसात आपल्याला म्हणजे त्यांचा अनुभव सांगून गेलेले आहेत. तर त्यामुळे मैत्रिणींनो, छोट्या छोट्या गोष्टीत आनंद मानून जगायला शिका, असं ते प्रतीक्षा पाटील सांगत होत्या. आणि मृत्यूपूर्वी काही तास अगोदर समाजामध्ये लिहिलेला हा भावनिक एकदम म्हणजे भावनिक पोस्ट आहे त्यांची. मला सुद्धा वाचून म्हणजे इतका दुःख वाटलं की त्यांचं म्हणजे इतकं वय कमी, आठ सत्तावीस अठ्ठावीस वयात त्यांनी हे जगाला निरोप दिला त्यांनी. आणि जाता जाता त्यांनी तुलना करू नका आणि मस्त जगा, छोट्या छोट्या गोष्टीत आनंद मानून जगा, त्यांनी असं म्हणजे सांगून गेलेलं आहे. तर आपण त्या गोष्टीवर विचार करायला हवा हवा. त्यांचं म्हणजे सत्तावीस रोजी विवाहितेच्या कर्करोगानं म्हणजे दुर्दैवी अंत झालेला आहे. तर त्यांनी गेल्या वर्षापासून त्यांचा कर्करोगासोबत लढा देत होत्या प्रतीक्षा पाटील. आणि वडील मनोज आत्माराम पाटील हे त्यांचे ग स पत पतसंस्थेचे माजी अध्यक्षसुद्धा होते. आणि म्हणजे कुसुंबा गावातील हा येथील प्राथमिक शाळेत त्यांनी त्या म्हणजे प्रतीक्षा पाटील हे मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत होत्या. मृत्यू मृत्यू महिलांना उद्देशून लिहिलेल्या लिहिलेली ही पोस्ट भावनिक पोस्ट आहे. जिल्ह्यात सर्वत्र व्हायरल झालेली पोस्ट आहे आणखीन. आणि समाजावरील त्यांच्या पोस्टने अनेक अनेकांच्या डोळ्यात डोळ्यांच्या कडा भरून आलेल्या आहेत आणि ओसांडून आलेले आहेत. प्रतीक्षा पाटील यांची ही पोस्ट ऐकून म्हणजे बरेच सर्वांनाच वाईट वाटलेलं आहे. तर प्रतीक्षा पाटील यांचा विवाह वयाच्या चोवीसाव्या वर्षी झालेला होता. वन विभागातील वन अधिकारी म्हणून त्यांचे मिस्टर म्हणजे त्यांचे पती कार्यरत होते आणि ते जळगाव येथील वास्तव करत होते. सुरुवातीला जिभेवर फोड येत होते प्रतीक्षा पाटील यांच्या, म्हणून त्यांनी उपचार घेतला. तीन महिने उपचारा सुरू असतानाच यावर जिभेवर गाठी झाल्या. तपासणी दरम्यान गाठ कर्करोगाची असल्याचे निदान झाले. निदान झाल्यानंतर अवघे कुटुंब सुन्न झाले. म्हणजे कर्करोग निदान झाल्यामुळं पूर्ण म्हणजे त्यांचं घर सुन्न झालेलं होतं आणि जीव घेण्या आजारालाही त्या सामोरं गेल्या. वीस दिवसापूर्वी त्यांच्यावर शस्त्रक्रिया झालेली होती व व त्यांची जीभ काढण्यात आली. म्हणजे जिभेला फोड आणि गाठ आल्यामुळं कर्करोग निदान झाला आणि त्यांची जीभ काढण्यात आली. मग दुःख सर्वांना म्हणजे दुःख झालं व त्यांचं दहा किलो वजन कमी झाले. आपल्याला आता बोलता येणार नाही याचेही त्यांना दुःख वाटत होते. पोस्टमध्ये व्यक्त केले त्यांनी. शस्त्रक्रियेनंतर अवघ्या वीस दिवसानंतर त्यांनी शेवटी म्हणजे मृत्यूने त्यांना गाठले. आपल्या या पोस्ट त्यापुढे लिहितात की मैत्रिणींनो, आपण सगळ्याकडे लक्ष देतो पण स्वतःकडे लक्ष देत नाही. म्हणून त्यांनी म्हणजे सगळ्या म्हणजे महिलांना हे सांगण्याचा प्रयत्न केला की स्वतःकडे पण लक्ष द्या, फॅमिली पण तेवढीच महत्त्वाची आणि स्वतः पण तेवढंच महत्त्वाचं आहे असं त्यांनी सांगतात. आणि आयुष्यात सगळ्या सगळ्या समोर असताना प्रकृती चांगली असेल तरच आपण त्यांचा आनंद घेऊ शकतो. आणि पण मृत्यूच्या दारातून जो परत येतो ना त्याला जीवनाची किंमत कळते. तेव्हा छोट्या छोट्या गोष्टीत आनंद मानत राहा आणि जीवन मस्त जगा आणि तुलना करू नका असा संदेश देणाऱ्या प्रतीक्षा पाटील यांच्या सकारात्मक सकारात्मकतेची म्हणजे उजडता उजेडात मृत्यूची म्हणजे मृत्यूशी त्यांनी गाठलं. तर मैत्रिणींनो, मला सुद्धा तुम्हाला एक सांगायचं आहे की आता महिला दिन येत आहे. महिला दिन काय आणि रोजचा दिवस काय, तुम्ही मस्त आनंदात जगा आणि मस्त खा, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि प्रकृतीची काळजी घ्या.